कोशामध्ये ही जावळीच्या विजनला सुरुवात करताना खास हंडी फोडून या जावळीच्या विकासाचा विजनला सुरुवात करत आहोत. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
रानी, देख राजा ये मटकी एक फटकी में तोड़ता है.
राजमान्य राष्ट्रमाता राज्यमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा महाराज गणपती गजपती अश्वा श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान चेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज महाराज श्रीमंत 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 राजा श्री शिव छत्रपती महाराजांचा, राजा श्री शिव छत्रपती महाराजांचा, राजा श्री शिव छत्रपती महाराजांचा. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर शिवपुत्र धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा.
विजय
नमो पार्वती पती हर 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 भारत माता की, हिंदू धर्म की, बरोबर
महादेव महादेव महादेव. जय. जय. चांग भले चांग भले.
चांगलं बोला.
कृष्ण गोविंदा पथकाची सलामी.
एक दोन तीन. तिसरा गोविंदा सुरक्षितपणे वरती स्थिरावलेला आहे. आणि खास एक दोन तीन. खास सलामी, पाच थराची सलामी आहे. एक दोन तीन चार आणि पाचवा थर अर्थातच छोटासा जोरदार टाळ्यांचा कडकडाट. हाच तो चित्त थरारक असा क्षण. खास भैरवनाथ गोविंदा पथक सज्ज आहे. दुसऱ्या बाजूला खास भैरवनाथ महिला गोविंदा पथकाचा सन्मान होत आहे. तीन थराची सलामी खास बाबांच्या. सुंदर असा क्षण. बाकीचे गोविंदा पथक सर्वांनी भैरवनाथ गोविंदा पथकाला सुरक्षिततेसाठी एक कवच द्यायचा आहे. बजर झालेला आहे. एक दोन तीन, क्या बात है. एक दोन तीन चार. पाचव्या थरावर आहे जी जिजाऊ मातेचं रूप घेऊन आलेली आहे. Pin drop silence. DJ बंद करा. जोरदार टाळ्यांचा कडकडाट. जिजाऊंच्या लेकी आम्ही, ठेवा आमचा अभिमान, स्वराज्या छत्रपतींनी चौरंग करुनी उंचावली लेकी सुनांची मान. हा सातारा आहे, इथे मुलींवर अत्याचार नाही तर मुली लक्ष्मी म्हणून पूजल्या जातात. हा संदेश हळूहळू खाली उतरायचा आहे.
जवळवाडीचे ज्येष्ठ नागरिक तानाजी पाटील यांचाही सत्कार होतोय.
एका बाजूला सुंदर असा सात थरांची सलामी.
तानाजी पाटील यांचा सत्कार होत आहे.
आपण सगळ्यांनी मोबाईल सज्ज ठेवायचे आहेत, कारण भैरवनाथ गोविंदा पथक खास त्यांच्या सलामीसाठी पावसाचे देखील आगमन झालेलं आहे. त्यामुळे
पत्रकार संजय वांगडे यांचाही सत्कार होत आहे. पत्रकार संजय वांगडे.
खास त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी भैरवनाथ गोविंदा पथकाचं खास सन्माननीय अंकुश बाबू कदम खास त्यांच्याबरोबर या बाजूला उभे आहेत. आणि सात थराची सलामी, चित्तथरारक असा क्षण. एक दोन तीन चार पाच, थोडं थांबायचं आहे. एक दोन तीन चार पाच सहा आणि सातवा थर अभिमानाने स्वाभिमानाने आकाशाला गवसणी घालण्यासाठी आणि जोरदार टाळ्या. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हळूहळू थांबा थांबा, उतरू दे त्यांना, उतरू द्या, उतरू द्या डीजे दादा, उतरू द्या, कारण उतरताना एकमेकांना ते काही मेसेज देतात. चारी बाजूला सगळ्यांनी हात वरती करून उभं राहायचं आहे. कोणताही गोविंदा पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सुरक्षित उतरल्यानंतर कोणत्याही गोविंदाला दुखापत झाली नाही पाहिजे. आणि आता दंग झाला.